Good morning friends, welcome to my new vlog. तो आज आम्ही चाललो होतो अकोल्याला आणि हायवे रोडने हा आम्ही व्लॉग शूट केलेला आहे. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, तर नक्कीच तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा, हायवे रोडने खूप आज खूप ऊन असल्यामुळे आम्ही खूप हळूहळू जात होतो आणि मध्येच मग नंतर आम्ही अकोल्याला पोचल्यानंतरच आज म्हटलं थोडं शॉपिंग करून घ्या, कारण आम्हाला फिरायला जायचं आहे दोन तीन दिवसानंतर. तर आम्ही इथं बघा अकोल्याला पोहोचलो. त्यानंतर आम्ही बघा इथं राठीचा समोसा ऑर्डर केला, जो की अकोल्यातला खूप फेमस असा समोसा आहे. त्यानंतर थोडाफार नाश्ता केला. त्यानंतर आम्ही निघालो इथं डीमार्टला थोडी शॉपिंग करायला. आणि त्यानंतर थोडं मी यांच्याशी बोलत पण होती गाडीवर, पण हे काही माझा रिप्लाय देत नव्हते. त्यामुळे आम्ही इथं बघा आता पोचलो आम्ही डीमार्टला. आणि डीमार्टला गेल्यानंतर आतमध्ये कॅमेरा अलाव नव्हता, त्यामुळे डीमार्टला थोडी शॉपिंग केली. त्यानंतर इंदोर बाजारला थोडी शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही गेलो इथं पिकवीमधून निसर्गरम्य वातावरण बघत असं गेलो आम्ही पिकवीतून. खूप सारं फिरलो, खूप सारे प्राणी दिसले त्यामध्ये, माकड, हरिण आणि खूप सारा चिखल पण होता इथं. त्यामुळे काही व्यवस्थित मला बाकीचं काही शूट करता नाही आलं. तर खूप खूप असा खूप निसर्गरम्य ठिकाण आहे पिकवीमध्ये आणि एक खूप छान असा धबधबा पण आहे, तो मला शूट करता नाही आला, बट नेक्स्ट टाईम मी नक्की शूट करणार. आणि बघा आता इथं आम्ही आता इथं पिकवीमधून बाहेर येत आहे. व्हिडिओ नवीन माझा फर्स्ट टाईम व्लॉग आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की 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 सपोर्ट करा. आणि आता बघा इथं आम्ही केला हाय सगळ्यांना हाय. मी यांना म्हटलं की हाय करा, तर सगळ्यांना आम्ही करत आहे हाय. आता निघालो आम्ही घरच्यासाठी. तर बघा रस्त्याने खूप जाताना पण खूप ऊन होतं, त्यामुळं बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.